नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी Gavaran पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. इथे मी Gavaran Desi ज्या शेंगा असतात त्या घेतलेल्या आहेत. अशाच शेंगा घ्यायच्या म्हणजे भाजी ही खूप छान होते. आता सुरुवातीला आपण अशा पद्धतीने कट करून घेऊया आणि याची अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहेत आणि एवढ्या साईजमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहेत. जास्त लांब साईज ही करायची नाही आणि जास्त बारीक साईज ही करायची नाही. अशा पद्धतीने साल काढली म्हणजे आपण जो आमटी किंवा रस्सा बनवणार आहे तो आतपर्यंत जातो आणि शेंगालाही चांगली चव लागते. आता मी अशाच पद्धतीने सर्व शेवग्याच्या शेंगा आहेत त्या कट करून घेते. इथे मी सर्व शेंगा आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आहेत त्या आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यावरची जी धूळ असते ती निघून जाते. असं हलक्या हाताने चोळून शेंगा चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता आपण झणझणीत आणि चमचमीत असा Gavaran पद्धतीने शेवग्याची शेंगाची भाजी बनवून घेऊया. सुरुवातीला मी इथे कढईमध्ये एक मोठा चमचा तेल ओतत आहे. हलकंसं तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया, पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगलं फुललेलं आहे. इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं चांगलं अशा पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. आलं लसूण असं ठेचून घेतलं म्हणजे रस्स्याची टेस्ट खूप छान येते. आता हे याच्यामध्ये टाकून घेते. लसूण आहे तो हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता लसूणही चांगला परतलेला आहे. इथे मी 4 ते 5 करीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने कोथिंबीर ही बारीक चिरून घेतलेली आहे. आता तीही याच्यामध्ये टाकून घेते. तेलामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ताही 1 ते 2 मिनिट परतून घेऊया. कोथिंबीर अशी तेलामध्ये परतली म्हणजे कोथिंबीरीचा वास खूप छान येतो. इथे मी 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, तर इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे ती टाकते. पाव चमचा कांदा लसूण मसाला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त करू शकता. 1 छोटा चमचा धने पावडर, चिमूटभर हिंग, आता हे सर्व मसाले 3 ते 4 मिनिट कमी गॅसवरती परतून घेऊया, म्हणजे अगदी छान अशी खमंग फोडणी बसली जाते. जर फोडणी खमंग बसली तरच भाजीला खूप छान टेस्ट येते. सर्व मसालेही चांगले परतलेले आहेत. आता इथे जे आपण शेवग्याच्या शेंगा स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि सर्व मसाले आहेत ते या शेंगाला पूर्णपणे लागले पाहिजेत. असे मसाले शेंगाला लावले म्हणजे अगदी आतपर्यंत शेंगा आहेत त्या चवदार होतात, Tasty लागतात. बघू शकता मसाले शेंगाला लावून घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये गरम पाणी ओतत आहे. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला रस्सा बनवायचा आहे किंवा आमटी बनवायची आहे त्याच्या अंदाजाने आपण याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आणि या शेंगा शिजण्यासाठीही थोडंफार पाणी लागणार आहे, त्याच्या अंदाजानुसार पाणी ओतायचं आहे. इथे बघू शकताय आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी 4 छोटे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस कमी केलेला आहे आणि याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवत आहे. आणि कमी गॅसवरतीच शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून पाहूया. इथे बघू शकता छान अशी शेवग्याच्या शेंगाचा वास येत आहे आणि मस्त अशी शेंग शिजली आहे का ती चेक करून पाहूया. इथे बघू शकता शेंग चांगली शिजलेली आहे आणि याची करीची कन्सिस्टन्सी ही परफेक्ट आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. बघू शकताय भाजीला चांगली तरी आलेली आहे, अगदी छान असा कलर आलेला आहे. सगळ्यात शेवटी इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकत आहे. गरम मसाला टाकला की मिक्स करून घ्यायचा आहे. शकता Gavaran पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊया. इथे मी शेवग्याची भाजी सर्व करत आहे. बघू शकता अगदी छान तयार झालेली आहे. अशा पद्धतीने Gavaran शेंगा वापरून आपण Gavaran पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे. भाजीच्या रश्श्याची कन्सिस्टन्सी आणि कलर अगदी छान आलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने Gavaran पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवू शकता. खूप Tasty लागते.
ही भाजी आहे ती आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर तसेच भाताबरोबरही खाऊ शकतो. मस्त लागते. आता मस्त अशी Tasty Gavaran पद्धतीने शेवग्याच्या शेंगाचा रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी झणझणीत आणि चमचमीत Gavaran शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.